नमस्कार मित्रांनो, www.ibookgpt.ai मध्ये तुमचं स्वागत आहे. आता शिकणं होणार स्मार्ट आणि सोपं, कारण आम्ही आणलंय भारतातलं पहिलं AI tutor web based platform. इथं तुम्हाला मिळेल KG to PG पर्यंतचा संपूर्ण अभ्यास, अगदी 24/7 उपलब्ध. तसंच JEE, नीट आणि CET सारख्या परीक्षा कोर्सेसही. CBSE, ICSE, SSC, HSC सगळे बोर्डचे सिलेबस मराठी, सेमी इंग्लिश आणि इंग्लिश अशा सगळ्या मीडियममध्ये उपलब्ध आहेत. आता पाहूया हा प्लॅटफॉर्म कसा वापरायचा. तुमच्याकडे असणारा कोणताही मोबाईल, टॅब, लॅपटॉप किंवा कम्प्युटर इंटरनेटला जोडा. गुगल क्रोम उघडा आणि सर्च करा iBookGPT.ai. तिथे तुम्हाला दिलेला लॉग इन ID आणि पासवर्ड टाका. झालं, आता तुमचा कोर्स ओपन होईल. तुम्हाला ज्या विषयाचा अभ्यास करायचा आहे तो विषय निवडा आणि विषयाचं पुस्तक ओपन करा आणि अनुक्रमणिका पहा. आता हवा असणारा धडा ओपन करा आणि थेट वाचायला सुरुवात करा. पाठ संपल्यावर खाली किंवा शेजारी तुम्हाला AI tutor दिसेल, त्यावर क्लिक करा आणि पहा किती भन्नाट स्टडी टूल्स आहेत, जसं की पाठाचा सारांश, परीक्षेसाठी महत्त्वाच्या नोट्स, सराव नोट्स, कॉमन मिस्टेक्स, अध्ययनाचं तंत्र, व्याख्या, संकल्पना, create question paper, suggest video, highlight and notes, प्रश्न आणि उत्तरं, बहुपर्यायी प्रश्न, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर.
यावर क्लिक करून तुम्ही याच्या प्रिंटसुद्धा काढू शकता. हो हो, प्रिंटसुद्धा काढू शकता आणि PDF डाउनलोडसुद्धा करू शकता. त्याच्यामुळं अभ्यास अजून सोपा होईल. आणखी एक खास गोष्ट, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मागील वर्षाचे बोर्डाचे पेपर सरावासाठी सुद्धा उपलब्ध आहेत. गणितातली काही चिन्ह कीबोर्डवर सापडत नसतील तर खाली दिलेल्या स्पेशल चिन्हांवर क्लिक करा. चित्र, आकृत्या नीट समजण्यासाठीही टूल्स आहेत. काही शंका असतील तर आस्क एनी क्वेश्चन या बटणावर जाऊन थेट तुम्ही विचारू शकता. अनलिमिटेड डाऊट क्लिअर करू शकता. आहे की नाही भन्नाट ॲप? त्यामुळं अधिक माहिती आणि मदतीसाठी आम्हाला संपर्क करा. आमचा नंबर 8956143379.